काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ सर आपल्यासोबत आहे. सर, Mahayuti च्या नेत्यांची काल बैठक झाली आणि आगामी महानगरपालिका निवडणुका एकत्र लढण्याचा निर्णय झाला.
प्रत्येक राजकीय पक्ष आहे त्याला त्यांच्या ध्येयधोरण ठरवण्याचे अधिकार आहेत. इतर Maharashtra भर बघितलं असेल आपण तर इतर Maharashtra भर त्यांनी आघाड्या कुठे केल्या नाही सत्ताधाऱ्यांनी. त्यांच्यामध्ये आपल्याला गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार बघायला मिळाली, टोळी युद्ध बघायला मिळालं. मात्र आता मुंबई महानगरपालिकेचा मलिदा हा सामूहिक स्वरूपात हा गिळंकृत करता आला पाहिजे म्हणून आता मुंबईच्या नावावर हे एकत्र होत असताना दिसतात आहे. यांचे दाखवायचे आणि खाण्याचे दोन्ही दात वेगवेगळे हे यावरून सिद्ध होतात. एकमेकांच्या पक्षातले नेते फोडा, कार्यकर्ते फोडा आणि Maharashtra त बहुसंख्य नगरपालिका नगर परिषदेमध्ये हे वेगवेगळे लढले. मात्र आता भ्रष्टाचार करण्याच्या अनुषंगानं मुंबईकडे बघितल्यानंतर आता मोर्चा वळत असताना यांना आता सोबत निवडणूक लढण्याची उपरती आलेली आहे. ही उपरती नाही, हा भ्रष्टाचार करण्याकरता त्यांची तिथे टक्केवारी काहीतरी ठरलेली आहे आणि त्या टक्केवारीतून त्यांची युती झालेली आहे.
अजितदादाचा पक्ष त्या चर्चेमध्येही नव्हता. काल नरेंद्र चव्हाण, eknath Shinde यांची बैठक झाली त्यामध्ये, आणि आता Mahayuti मध्ये पण मुंबईत सोबत निवडणूक लढणार का याची स्पष्टता आलेली नाही.
गरज सर्व वैद्य मरो हे भाजपचं धोरण आहे. eknath Shinde साहेबांना देखील 2029ला बाहेरचा रस्ता दाखवतील.
निशिकांत दुबे खासदार भाजपचे, त्यांनी काँग्रेसवर टीका केलेली आहे की सोनिया गांधी, राहुल गांधी यांनी हेरॉल्ड प्रकरणामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केल्याचा आरोप त्यांनी केला.
12 वर्ष झाले नरेंद्र मोदी हे सत्तेत आहेत आणि 12 वर्षापासून असताना अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. केवळ आरोप करणं हाच त्यांचा एक धंदा आहे. वास्तविक पाहता एवढा मोठा कालखंड मिळाल्यानंतर जे भ्रष्टाचाराचे जे काही मुद्दे होते त्याच्यात कारवाई करायला पाहिजे होती. 12 वर्ष झाल्यानंतर अजून जर हे आरोप करत असतील तर यांचा हेतू केवळ काँग्रेसला बदनाम करण्याचा आहे हे यातून स्पष्ट होतं.
मुंबई महानगरपालिकेत गेल्या काही दिवसापूर्वी काँग्रेस मनसेला सोबत घेण्यास तयार नाही अशी चर्चा सुरू होती. काही निर्णय झाला आहे का महाविकास आघाडी म्हणून त्यात Raj Thackeray यांचा Maharashtra नवनिर्माण सेना हा पक्ष असेल का?
या संदर्भात अत्यंत स्वयंस्पष्ट स्वरूपामध्ये काँग्रेसची भूमिका आहे आणि स्थानिक नेतृत्व आणि स्थानिक आमचं संघटन या संदर्भातले निर्णय घेतील. त्यामुळे त्या ठिकाणी तशा प्रकारचे काही प्रस्ताव असतील त्यावर त्याची साधक बाधक स्वरूपाची चर्चा होईल. तर मात्र Maharashtra भर किंवा एकंदरीत स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आम्ही कुठेही राज्य स्तरावर आणि राष्ट्रीय स्तरावर युती करणार नाही. सर्व अधिकार युती आघाडीचे स्थानिक पातळीवर आहेत.
खूप धन्यवाद. कॅमेरामॅन सचिन सयामसह गजानन उमाटे, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.